आजवर तुम्ही पाहिलंच असेल की एखादा सिनेमा बनवायला जितकी पुरुषांची गरज लागते तितकीच स्त्रियांची सुद्धा. हिरो असला तर हिरोईन पाहिजेच, कधी डिरेक्टर पुरुष असतो तर कधी महिला. पण एखादा चित्रपट बनवण्यासाठी प्रोडक्शन टीम सकट सगळ्याच जर का महिला असल्या तर लागला ना शॉक. असाच एक भन्नाट प्रयोग पहिल्यांदाच मराठीत केलाय तरुण दिग्दर्शिका वेदांती दाणी हिने. सध्या मराठीत फिमेल सेंट्रिक मूव्हीजचा गाजावाजा आहे आणि त्यातच काहीतरी आगळं वेगळं करण्याचा प्रयत्न लग्न आणि बरंच काही या चित्रपटाची टीम करते. सध्या प्रत्येक क्षेत्रात स्त्रियांनी आपलं अढळ स्थान निर्माण केलंय. अशातच दसऱ्याच्या मुहूर्तावर मराठी चित्रपटसृष्टीत पहिल्यांदाच या आगळ्या वेगळ्या प्रयोगाची नांदी करण्यात आली आहे. लग्न आणि बरंच काही हा चित्रपट पुढच्या वर्षी महिला दिनाला म्हणजेच आठ मार्च दोन हजार सव्वीस ला रिलीज होणार आहे. सध्या मराठी चित्रपटसृष्टीत विविध विषय हाताळले जात आहेत. Family drama, unique love stories, horror, comedy किंवा रिव्हेंज ड्रामा यासारखे आपल्या मराठी मातीत रुजलेले विषय पुन्हा एकदा मोठ्या पडद्यावर येत आहेत. यामुळे प्रेक्षकांना इतर भाषिक चित्रपटांप्रमाणेच आपले मराठी कलाकार पुन्हा एकदा काहीशा वेगळ्या स्टोरीजकडे घेऊन जात आहेत. याच प्रवाहात पहिल्यांदाच चित्रपटाच्या मेकिंग पासून ते अगदी रिलीज पर्यंतच्या सगळ्या जबाबदाऱ्या महिला पार पाडणार आहेत. लग्न आणि बरंच काही हा चित्रपट स्त्रीचं आयुष्य हे केवळ घरातल्या जबाबदाऱ्यांमध्येच गुंतलेलं नसून तिच्या इच्छा, आकांक्षा आणि तिच्या आयुष्यातील नातेसंबंधांवर भाष्य करणार आहे. दिग्दर्शिका वेदांती दाणी यांनी हे धनुष्य पेललं असून निर्मितीची धुरा डॉक्टर संजना सुरेश पै आणि अंजली नान्नजकर या सांभाळत आहेत. या चित्रपटाची स्टोरी यशस्वी मसूरकरने लिहिली असून cinematography Smita Nirmal, music Vaishali Samant, editing Bhakti Mayalu, production design Mugdha Kulkarni, beauty आणि स्टायलिंग सुप्रिया शिंदे आणि डिजिटल मार्केटिंग अश्मिकी टिळेकर करणार आहेत. तसंच या चित्रपटात पूजा सावंत आणि शर्मिला शिंदे या प्रमुख अभिनेत्री म्हणून दिसणार आहेत. आजवर मराठीत उंबरठा, आनंदी गोपाळ, हिरकणी, माहेरची साडी, बंदीशाळा, बाईपण भारी देवा, झिम्मा असे बरेच फिमेल सेंट्रिक चित्रपट आलेत. सुमित्रा भावे यांनी त्यांच्या समृद्ध दिग्दर्शनातून काही महिला प्रधान चित्रपटांचं दिग्दर्शनही केलंय. परंतु असे फार कमी फिमेल सेंट्रिक चित्रपट आलेत ज्यामध्ये महिलांनी भूमिका साकारण्यापलीकडे काहीतरी केलंय. मात्र आता लग्न आणि बरंच काही या चित्रपटाच्या निमित्ताने स्त्रियांच्या भोवती गुंफण्यात आलेल्या कथेच्या प्रत्येक धाग्यात एक महिला तिच्या गाठीशी असणारा अनुभव त्यात विणताना नक्कीच दिसणार आहे. तसंच मराठी चित्रपटसृष्टीत पहिल्यांदाच सर्व महिलांनी मिळून केलेला हा प्रयोग नक्कीच यशस्वी होईल हीच इच्छा. आणि लग्न आणि बरंच काही या टीमला कलाकृती मीडियातर्फे खूप साऱ्या शुभेच्छा.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.